आपण पाहत आहे TvMarathi24News. मोठी बातमी अचलपूरहून. माजी आमदार बच्चू कडू आणि तीन सहकाऱ्यांची जिल्हा व सत्र न्यायालयातून निर्दोष मुक्तता. 2016मध्ये परतवाडा पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल होता. कनिष्ठ न्यायालयाने दिली होती 6 महिन्याची शिक्षा, मात्र अपिलीमध्ये मिळाली न्यायालयीन दिलासादायक मुक्तता. जिल्हा व सत्र न्यायालय क्रमांक 2 अचलपूरचे न्यायमूर्ती RB Repade यांनी कनिष्ठ न्यायालयाचा निकाल केला रद्द. अधिवक्ता महेश देशमुख, त्यांचे सहकारी सय्यद कलीम, आशिष देशमुख आणि चैतन्य खारोडे यांची प्रभावी वकिली ठरली निर्णायक. पूर्व आमदार बच्चू कडू आणि त्यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आपण पाहत आहात TvMarathi24News. बातमी अशी जी खरी आणि स्पष्ट असते.